राजकारणात वेगळंच रामायण सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्यासह इतर विरोधकांना निमंत्रण आल्याची चर्चा आहे. त्यामुळे आधी निमंत्रण नाही म्हणून विरोध करणाऱ्या नेत्यांसमोर आता जायचं नाही असा पेच निर्माण झालाय. पाहूयात हा रिपोर्ट.
भाजपाकडून विरोधकांना सोहळ्याचं निमंत्रण. इंडिया आघाडीसमोर मोठं धर्मसंकट. ठाकरे, पवार, गांधी ayodhyaला जाणार? ayodhyaत rammandir सोहळ्याच्या निमंत्रणावरून वादाचा दुसरा अध्याय सुरू झालाय. आधी निमंत्रण दिलं नाही म्हणून टीका झाली आणि आता निमंत्रण पाठवणारे हे कोण अशी टीका भाजपावर होतेय.
जब उनका बीजेपी का प्रोग्राम खत्म हो जाएगा तो हम जाएंगे रामलला का दर्शन करने. बीजेपी कौन होती है रामलला का इन्विटेशन देने वाली? तो ये बीजेपी का दो तीन दिन का जो एक पॉलिटिकल इवेंट है वो खत्म होने के बाद हम जाएंगे भगवान के पास. हमारा रिश्ता है प्रभु श्री राम से. ये जो लोग हैं तो राजनीति करना चाहते हैं या राजनीति कर रहे हैं, उनका ना राम से नाता है ना उनके विचार से नाता है.
हे कोण होतं आमंत्रण देणार आहे? यांचा काय संबंध आहे? त्याच्यामुळे यांच्या आमंत्रणाचा हा विषय नाही आहे. आमचे जे श्रद्धास्थळ आहे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत, जातो पण आहे, अनेकदा जाऊन पण आलेलो. त्याच्यामुळे यांच्या आमंत्रणाला हे काही रामाचे काही हे थोडी आहेत, हे भगवान श्रीरामांनी यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्यामुळे ती गोष्ट स्पष्ट केली पाहिजे.
राम मंदिराला निवडणुकीचा मुद्दा बनवल्याची टीका विरोधकांनी केली आहे. त्यावर भाजपा आमदार नितेश राणे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तर दिलंय.
कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईल, मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे <clears throat> विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं?
एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहीत आहे, पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला तंबूमध्ये आहे. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं तुम्हाला, आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं. आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूतनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे. आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे याचं, काही लोकांना दुःख आहे.
शरद पवार यांनी तर देव, धर्म, पूजा अर्चा यापासून मी दूर राहत असल्याचं सांगून निमंत्रणाची अपेक्षाच नसल्याचं म्हटलंय.
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिर किंवा ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो. त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी कुणाची वाट बघायची काही गरज नाही.
rammandir निर्माण समितीच्या अध्यक्षांकडून विरोधी पक्षातील नेत्यांना निमंत्रण पाठवलंय. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे याशिवाय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, लोकसभेतले काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी आणि तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यासारख्या बड्या नेत्यांचा समावेश आहे. पण rammandir उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण पाठवून भाजपानं विरोधकांना राजकीयदृष्ट्या चांगलंच अडचणीत आणलंय. यापूर्वी डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये संपन्न झालेल्या वाराणसीमधल्या काशी विश्वेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याला पंतप्रधान मोदी हे उपस्थित राहिल्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली होती. या सोहळ्यादरम्यान गंगास्नान करून मोदींनी अनेक धार्मिक विधीही केले होते. त्यावर कोणत्याही एका धर्माच्या धार्मिक सोहळ्याला पंतप्रधान पदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने उपस्थित राहू नये या राजकीय संकेताची विरोधकांनी मोदींना आठवण करून दिली होती. तसंच संसदेच्या नव्या वास्तूच्या उद्घाटन सोहळ्यातही हिंदू धर्मातल्या साधू संतांनाच आमंत्रण दिल्याने केंद्र सरकारवर टीका झाली होती. आता rammandir ट्रस्टच्या आमंत्रणावरून rammandir उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहिल्यास विरोधकांवर देखील धार्मिक सोहळ्याला हजेरी लावल्याची टीका होऊ शकते आणि आमंत्रण मिळूनही गैरहजर राहिल्यास सत्ताधारी गटाकडून विरोधकांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. याची जाणीव झाल्यामुळे सोहळ्याला हजेरी लावावी की नाही या संभ्रमात विरोधक आहेत. त्यामुळे मंदिर लोकार्पणाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर अनेकांनी ayodhya दौरा आयोजित करण्याचा विचार केलाय. तर भाजपाने निमंत्रण पाठवून सुंठी वाचून खोकला घालवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, Saam T V news.